श्री स्वामी समर्थ नमस्कार आज आपण ह्या व्हिडिओमध्ये नवरा व मुलांना ही एक वस्तू खाऊ घाला त्यामुळे ती कधीच तुमच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत तर चला व्हिडिओला सुरुवात करूया तुमच्या घरातील मुलं तुमचं ऐकत नसतील सतत चिडचिड करत असतील खूप हट्टीपणा करत असतील तर ही एक वस्तू घालून पहा ते तुमच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत तुमच्या घरी पैशाशी संबंधित समस्या असतील तर ही एकच वस्तू तुमच्या मुलांना व नवऱ्याला खायला द्या आणि सात दिवसातच त्यांच्यात झालेला बदल बघा पालकांचं मुलं अजिबात ऐकत नाही कारण मुलं खूप चिडचिड करतात प्रत्येक घरात ही समस्या होत असते तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी हा अनुभव सिद्ध उपाय मी सांगणार आहे जेवणात फक्त ही एक वस्तू गोष्ट घाला आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टींचे पालन करेल तुमचं ऐकेल तसेच चुकीच्या संगतीपासूनही दूर राहील अगदी साधा आणि सोपा असा हा उपाय आहे काही मेहनत करावी लागणार नाही व काही पैसे खर्चसुद्धा करायला लागणार नाही असा हा साधा सोपा उपाय केल्याने मुलांचं व नवऱ्यांचं तुमच्याशिवाय पानसुद्धा हलणार नाही कोणतीच गोष्ट तुम्हाला विचारल्याशिवाय करणार नाही हा उपाय तुम्ही मंदिरात करू शकता किंवा घरी शिवलिंग असेल तर घरच्या घरीही करू शकता तर महादेवाची पूजा करताना आपण जे काही महादेवाला अर्पण करतो मग ते शुद्ध पाणी असो कच्चे दूध असो तांदूळ असो किंवा कोणतेही फल अर्पण करतो तर पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल तर काळजीपूर्वक ऐका चिमुटभर काळे तीळ तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे ते अर्पण करताना शंभेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे नाव नीट ऐका शंभेश्वर महादेव शंभेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर चिमुटभर काळे तीळ व्हावेत आणि मग शिवलिंगावर जल अर्पण करावे आणि हे करताना मात्र तीळ खाली पडू द्यायचे नाही याकडे लक्ष द्या म्हणून हळूच पाणी अर्पण करा शंभेश्वर महादेवाचे स्मरण करताना तुम्ही जे अर्पण केलेले आहे ते अर्पण केल्यानंतर त्यातून दोन फक्त दोन काळे तीळ काढून हातात घ्या आणि उचलल्यानंतर तुम्ही महादेवाला अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेत आहे माझ्या कुटुंबामध्ये आनंद असू दे प्रेम असू द्या माझ्या घरातील सर्व संकटे समस्या दूर होऊ द्या माझी मुलं चुकीच्या संगतीत असतील तर त्यांना दूर ठेवा माझे पती चुकीच्या संगतीत आहेत त्यांना वाईट सवयी लागल्या असतील तर अशा सर्व समस्या संकटे दूर होऊ द्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू द्या अशी मनोभावे प्रार्थना करा प्रार्थना केल्यानंतर तुम्ही ते काळे तिळ घरी घेऊन या आता त्या तिळाची काय करायची तर हे काळे तीळ त्यांच्या अन्नामध्ये मिसळून द्या त्या व्यक्तीला म्हणजे नवऱ्याला व मुलांना खायला द्या तसेच काळे तीळ तुम्ही चहामध्ये दुधामध्ये देऊ शकता आणि हे तीळ पाण्यात मिसळून देखील देऊ शकता हे काळे तीळ कशातही मिसळून देऊ शकता तुमची समस्या काही असो तुम्हाला कोणतेही अडचण आली तरी शंभेश्वर महादेवाचे नावाने ती नक्कीच निघून जाईल तर ही समस्या परत कधीच होणार नाही तुमच्या संपूर्ण कुटुंबात सुख समृद्धी येईल आणि महादेवांचा आशीर्वाद सदैव तुमच्या व कुटुंबाच्या पाठीशी राहील तर आता दुसरा उपाय जो आहे तो तुम्हाला शनिवारी करावा लागेल तुम्हाला खूप छोटे काम करावे लागेल यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आणि समाधान राहतील तर काय करायचं आहे जीवनात पूर्वज असतील तर कुटुंबात कोणत्याही अडचणी येत नाहीत उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात आपली सर्व कामे लवकर होतात सर्वप्रथम जर जीवनात पैशाची कमतरता असेल आणि कुटुंबात दुःख असेल तर हा उपाय नक्की करा आपल्या घरामध्ये पैसा आला तर आनंद येतो तुम्हाला काय करायचं आहे की शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे तुमच्या पित्रांना आनंद मिळावा म्हणून हे एक गोष्ट करा तर पहिली गोष्ट म्हणजे शनिवारी स्टीलच्या भांड्यात शुद्ध पाण्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध घालून पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये ते अर्पण करायचं आणि ओम महालक्ष्मी नमहा ओम महालक्ष्मी नमहा या मंत्राचा सतत जप करायचा असे केल्याने तुमच्या जीवनात महालक्ष्मी वास करते आणि धनाची कधीच कमतरता भासत नाही आणि तुमचे पूर्वजही तुमच्यावर खुश राहतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळ्याच्या झाडात गोल मातीचा दिवा जो आहे तो मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे तुम्ही भगवान विष्णूसाठी मातीचा दिवा लावायचा आहे तसेच त्यावेळी तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावा आणि तुमची जी काही इच्छा असेल ती कोणती मनोकामना असेल ती सांगा पिंपळाच्या वळामध्ये बघ्यासाठी थोडीशी साखर गोड साखर तुम्ही ठेवू शकता साखर दांड ठेवा अगदी एक चमचा ठेवा आणि परत घरी या यामुळे तुमचे पितर खूप आनंदी होतात आणि या उपायामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात पितरांशी संबंधित अनेक समस्या रोग सर्व काही निघून जातात घरामधील भांडण थांबतात व त्यामुळे घरामध्ये पैसा येऊ लागतो शनिवारी अशाच प्रकारे फक्त तांदळाचा वापर करायचा आहे तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घेऊ फक्त ते अर्धे घेऊ नका सोबतच असे तांदूळ घ्या तांदूळ अखंड असल्याची तुम्ही खात्री करून घ्या कच्चा तांदूळ घ्यायचा आहे तुम्हाला फक्त एक चिमूट वर काळे तीळ त्याच बरोबर भाताचे धान्य घ्यायचे आहे ते कोणत्याही दुकानात कुठेही को उपलब्ध असते कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात सहज उपलब्ध असते हे धान्य एक वाटी घ्या अकरा वाजेपर्यंत घरातील सर्व लोक जागे आहेत जोपर्यंत झोपायला जो जात नाही तोपर्यंत हा उपाय करू नका तुम्हाला घरातील प्रवेशद्वाराच्या बाजूला डाव्या बाजूला एक वाटी ठेवून द्यायची आहे झाकण काढून बाजूला ठेवा ही वाटी प्रदोष काळात न ठेवता रात्रीच सर्व सण घरी आल्यावर अकरा नंतर सगळे झोपायला गेल्यावर ठेवू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून महादेवाच्या मंदिरात जावे घरातील तांब्याच्या भांड्यातील पाणी घेऊन तांब्यात त्यात ते चिमूटभर काळे तीळ मिसळून तांदळाचे धान्य भाताचे तुकडे टाकावे ही भाताची वाटी घ्या आणि आपल्याला हे शिवलिंगावर अर्पण करायचे आहे श्री शिवाय नमस्तु हा जप करायचं आहे या भातांना तिन्ही गोष्टीपैकी दोन दोन दाणे घ्यायचे आहे म्हणजे तुम्हाला तांदळाचे दोन दाणे उचलावे लागतील तिळाचे दोन दाणे उचलावे लागतील आणि भाताचे दोन दाणे उचलावे लागतील हे धान्य तुमच्या घरी घेऊन यायचे आहे सर्व लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे नंतर आपल्या तिजोरी असलेल्या ठिकाणी किंवा मग जिथे आपला व्यवसाय करत असाल आपण तिथे दुकान असेल किंवा ऑफिस असेल त्या ठिकाणी तिजोरीमध्ये हे ठेवू शकता हा उपायाचा अवलंब केल्याने तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही हा उपाय तुम्ही मनोभावे श्रद्धेने जर केला तर महादेव तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील हा उपाय करून पहा आणि मला कमेंट मध्ये नक्कीच सांगा धन्यवाद श्री स्वामी